Nagpur Bank घोटाळा प्रकरणामध्ये Sunil Kedar दोषी आढळलेले आहेत. Sunil Kedar यांच्यासह सहा जणां जणांना दोषी ठरवण्यात आलेलं आहे. तब्बल वीस वर्षानंतर या सगळ्या प्रकरणाचा निकाल आज लागलेला आहे. Sunil Kedar काँग्रेस नेते आहेत, ज्यांच्यासह सहा जण दोषी आढळलेले आहेत. Nagpur Bank घोटाळा प्रकरणी सरकारी रोख्यांचं हे प्रकरण आहे, ज्याच्यामध्ये Sunil Kedar यांना दोषी ठरवलेलं आहे आणि Sunil Kedar यांच्यासह सहा जणांवर हा ठपका ठेवण्यात आलेला आहे. Nagpur Bank घोटाळा प्रकरणामधला हा सगळा निकाल आता समोर येतोय. नागपूर जिल्हा बँक घोटाळा प्रकरणामधला हा सगळा प्रकार आहे जो ज्याच्या संदर्भात आज निकाल येणं अपेक्षित होतं. बहुप्रतीक्षित निकाल हा म्हणावा लागेल, कारण गेली वीस वर्ष या प्रकरणाचा निकाल प्रलंबित होता. अखेर Sunil Kedar जे काँग्रेसचे नेते आहेत त्यांच्यासह सहा जणांवर हा ठपका ठेवला गेलाय. आणखी अपडेट्स घेऊया. जितेंद्र शिंगाडे आमचे प्रतिनिधी जोडले गेले आहेत आपल्याशी. जितेंद्र, काय नेमकं कोर्टानं या सगळ्या संदर्भात निकाल देताना म्हटलंय?
कोर्टात अजूनही जी प्रक्रिया आहे निकाल वाचण्याची ती सुरू आहे. मात्र हा जो बँक रोखे घोटाळा प्रकरण आहे यात जवळपास तीन वर्ष दोन दशकांनंतर हा निकाल येत आहे.
हम्म
अनेकदा विविध कारणांमुळे हा निकाल रखडलेला होता. आता यामध्ये Sunil Kedar स्वतः कोर्टात हजर झालेले आहेत आणि या कोर्टात हजर झाल्यानंतर निकाल वाचण्याला सुरुवात झालेली आहे. Sunil Kedar यांच्यासह प्रमुख रोखे दलाल जे होते ते आणि एक बँकेचे तत्कालीन व्यवस्थापक यांना दोषी ठरवण्यात आलेले आहे.
हम्म
त्यासोबतच तीन जे इतर रोखे दलाल आहेत त्यांना देखील कोर्टाने दोषी ठरवलेले आहे, तर तिघांना निर्दोष मुक्त केलेला आहे.
जी
आता निकाल वाचन सुरू असून त्यानंतर कुठला निकाल देतो कोर्ट हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. रिद्धी.
जी जितेंद्र, धन्यवाद या तपशिलांसाठी. सध्याची एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. नागपूर बँक घोटाळ्यामध्ये Sunil Kedar यांना दोषी ठरवण्यात आलंय.